आता एक मोठी बातमी समोर येते. पठाणकोटमध्ये वायुदलाच्या हेलिकॉप्टरचं इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलंय. अपाचे हेलिकॉप्टरचं इमर्जन्सी लँडिंग करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे पठाणकोटमध्ये या हेलिकॉप्टरचं इमर्जन्सी लँडिंग करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. त्याची दृश्य देखील आपल्या समोर आलेली आहेत. एकंदरीतच कालपासून संपूर्ण देश हा अहमदाबाद येथील झालेल्या विमान दुर्घटनेमुळे हादरलाय आणि यातच आज सकाळपासून ही दुसरी हेलिकॉप्टरच्या इमर्जन्सी लँडिंगची बातमी सध्या समोर येते. यापूर्वी देखील एअर इंडियाचं असंच एक विमान याचं थायलंडमध्ये इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं होतं आणि त्यानंतर आता पठाणकोटमध्ये वायुदलाच्या हेलिकॉप्टरचं इमर्जन्सी लँडिंग करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. अपाचे हेलिकॉप्टरचं इमर्जन्सी लँडिंग हे करण्यात आलंय. मात्र या हेलिकॉप्टरचं इमर्जन्सी लँडिंग का करण्यात आलं या संदर्भातली माहिती अद्यापही स्पष्ट होऊ शकली नाहीये. मात्र पठाणकोटमधून ही मोठी बातमी सध्या समोर येते. एकंदरीतच काल अहमदाबाद इथं झालेल्या विमान दुर्घटनेमुळे फक्त गुजरातच नव्हे संपूर्ण देश, त्याचबरोबर या विमानामध्ये काही परदेशी नागरिक देखील प्रवास करत होते. त्यामुळे जगभरातून या घटनेच्या संदर्भात आता प्रतिक्रिया येत आहेत आणि यातच आज सकाळी देखील अशाच एका विमानाच्या इमर्जन्सी लँडिंगची बातमी आपल्या समोर आली होती. एअर इंडियाचं ते विमान होतं ज्याचं थायलंडमध्ये इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं आणि त्यानंतर आता पठाणकोटमध्ये वायुदलाच्या हेलिकॉप्टरचं इमर्जन्सी लँडिंग करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. वायुदलाचं हेलिकॉप्टर आहे आणि त्याचं इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं. या वायुदलाच्या हेलिकॉप्टरचा पायलटची सद्यस्थिती कशी आहे, या हेलिकॉप्टरचं नेमकी इमर्जन्सी लँडिंग का करण्यात आलं याचं कारण अद्यापही स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये. मात्र आता याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. मोठी बातमी सध्या समोर येते.